मग ह्याच्यावर जर वापरायचं प्रॉडक्ट काय तर सगळ्यात बेस्ट जे प्रोडक्ट आहे हे सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट आपला सॉइल केअर सॉइल केअर विकणं सगळ्यात सोपी गोष्ट आहे कारण सॉइल केअर मुळे पहिल्यांदा काय होतं आपली जमीन चांगली होते सुधारते पीएच मेंटेन होतो त्यानंतर जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगल्या पद्धतीने वाढते सगळ्यात महत्वाचं पांढऱ्या मुळांची वाट तिप्पट पद्धतीने होते आणि त्याच्यात मायक्रोरायझा म्हणून एक जीवाणू आहे हा मायक्रोरायझा जीवाणू शत्रु बुरुशी जी असते सगळी खाऊन टाकतो आणि त्याचं जे काम आहे ह्या सॉईल केअर एकदा एक एकर जर तुम्ही जर टाकलं टोटल तुमच्या फील्डमध्ये तर हे पंचेचाळीस ते पन्नास दिवस काम करतात म्हणजे कुठलीही सुरुवात करत असताना जर पहिल्यांदा तुम्ही सॉइल केअर वापरलं ना तर त्या सगळ्या गोष्टी संपून जातात आता ह्या तीन चार ऍक्टिव्हिटीज जर तुम्हाला सेपरेटली मार्केटमधून तुम घ्यायच्या असतील तर साडेतीन ते चार हजार रुपये खर्च येतो पांढऱ्या बोळांची वाढ करण्यासाठी वेगळं टाकावं लागतं ह्युमिक वेगळं टाकावं लागतं टाकावं लागतं एवढ्या तीन कंटेंट एकत्र एका एकाला टाकायचे तर कमीत कमी साडेतीन ते चार हजार रुपये खर्च येतो पण आपलं हे एकमेव प्रॉडक्ट असं आहे हे फक्त तुम्हाला आठशे रुपयाला मिळतो मग विचार करा लोक घेतील की नाही घेतील आता ह्याच्या बरोबर काय करायचं तुम्हाला सनगार्ड वापरायचं मध्ये काय आहे मध्ये एक बुरशी आहे आणि ही बुरशी नक्की काय करते साडेतीन फुटापर्यंत एक चेन तयार करते मुळांच्या आण पासून आणि ह्या चेन मधून जे काय लागणारे जमिनीतले मिनरल्स आहेत वॉटर्स आहेत त्या सगळ्या काही गोष्टी ती अप्सॉब करते शत्रू बुरशी असते ती टोटल खाऊन टाकते आपल्या जमिनीमध्ये न कुजलेली जेवढी तत्व आहे ते कुजवल्याला जबरदस्त पद्धतीनं मदत करते आणि आपल्या जमिनीचा कंपोस्ट किंवा ऑर्गेनिक मॅटरचा जो अंश आहे ऑर्गेनिक मॅटरचा अंश वाढवायला ह्याची मदत होते आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एक आहे की सनगाडचे रिझल्ट एवढे अफला एवढे जबरदस्त आहेत की तुम्ही विचार करू शकत नाही मूळकूज होणे जो काय भानगड असते हे भानगड सगळी बंद होऊन जाते आता हे जे काय रिझल्ट मी तुमच्या समोर शेअर करणार आहे ही भाताची शेती आहे ज्या ज्या लोकांनी भात बघितला असेल त्या त्या लोकांनी बघा है। है। ने है। है। है ही पांढऱ्या मुळांची वाढ आहे पांढऱ्या मुळांची वाढ ही अनबिलिवबल लेवल आहे तुम्ही विचार पण करू शकत नाही आणि जिथं पांढऱ्या मुळांची वाढ असते ना आणि हे सगळे प्रॉडक्ट आपण कुठून नेटवरनं घेतलेले नाहीत तर आपल्या ह्या प्रॉडक्टने आलेले रिझल्ट आहेत हा भात आहे ह्याच्यामध्ये टोटल अजिबात कुठेही केमिकल नाही मला वाटतं तुषार सरना ह्याच्या जास्त माहिती असेल ओके okay. त्यानंतर हा जो पहिला फोटो आहे इथं माती उकरून काही लोकांचे दोन हात दिसतात बघा Mm. तीन ते चार फुटापर्यंत मुळे आपली वाढतात आता झाड कुठे बघा आणि मुळे कुठे उघडून बघितलेत बघा पांढरी मुळे कुठे पर्यंत आली आहे mm. बरोबर त्यानंतर हा कांद्याचे जे मुळे आहेत ना हा रिझल्ट आपलाच आहे आणि हिकडच्या बाजूचा जो रिझल्ट आहे हा भाताची रोप उपटल्यानंतर आपण लावतो ना त्यावेळेचा आहे मग उपटल्यानंतर लावताना जर एवढ्या मुळे असतील तर विचार करा ते उत्पादन कसं येऊ शकतं ह्या दोन्ही प्रॉडक्टचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवतोय की जो आजपर्यंत रिझल्ट कुणीच कुठला शेअर केलेला नाही दाखवला नाही तेवढून तुम्ही हे जर ऍब्रो मध्ये उतरला ना तर एक खूप मोठ्या लेवला बुस्ट करू शकता